Hello friends, Janhavi's art या माझ्या हॉबी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी ही सुंदर अशी माळ शिकवणार आहे, जेणेकरून लोकरीमध्ये मोती कसा व्हायचा ते तुम्हाला कळेल. 4 प्लाय लोकर घेतलेली आहे, 8 नंबरचे मोती आहेत, 1.6 mm क्रोशा हुक आणि ही 1 mmची क्रोशा हुक आहे. लोकरीमध्ये मोती ओवण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. हे बघा, असे पॉइंटेड आहे पुढे आणि एक सीझर. चला तर मग सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. 6 साखळ्या करायच्या आहेत, तुम्ही 8-10 करू शकतात. 6 साखळ्या झाल्यानंतर लूप वर खेचायचा आहे आणि 1 mmची जी क्रोशा हुक आहे त्यामध्ये मोती अशा प्रकारे अडकवायचा आहे. हे बघा, आणि आता ते लूप त्या मोतीमधून बाहेर काढायचं आहे. प्रॅक्टिसने तुम्हाला नक्की जमेल. हे बघा, अशा पद्धतीने इझिली मोती ओवला जातो. आता 1.6 mmची क्रोशा हुक घ्यायची, त्या लूपमध्ये अडकवायची आणि तो लेफ्ट हँड साईडचा आपला जो दोरा असतो तो खेचून घ्यायचा, म्हणजे ते लूप छोटं होईल. आता परत 6 साखळ्या करायच्या. 6 साखळ्या झाल्यानंतर लूप वर खेचून घ्यायचं. आता 1 mmची क्रोशा हुक घ्यायची, त्यामध्ये एक मोती ओवून घ्यायचा अशा पद्धतीने. आता जे लूप वर खेचलं होतं ते सुईमध्ये अडकवून मोती ओवून घ्यायचा. हे बघा किती सुंदर दिसतोय मोती. आता 1.6 mmची क्रोशा हुक घेतली, लूपमध्ये अडकवली आणि डाव्या हातातला दोरा खेचला, त्यामुळे ते लूप लहान झाले. आता परत 6 साखळ्या करायचा. आता ही माळ बनवताना असंच करायचं आहे. 6 साखळ्या झाल्यावर लूप वर खेचायचा आहे, 1 mmच्या क्रोशा हुकमध्ये मोती अडकवायचा आहे अशा पद्धतीने आणि ते लूप सुईमध्ये पुढच्या हुकमध्ये अडकवून इझिली खेचायचं आहे. खूपच सोपी आहे ही माळ बनवायला, अगदी नवीन शिकणारेसुद्धा इझिली बनवू शकतील. अशा प्रकारे रंगीबेरंगी माळा बनवून तुम्ही लहान मुलींना गिफ्ट करू शकता. ड्रेसला मॅचिंग, साडीला मॅचिंग अशी माळ तुम्ही बनवू शकता. अशाच प्रकारे लोकरीच्या कोणत्याही वस्तू असतील, उदाहरणार्थ तोरण, ताटावरचा मोठा रुमाल, छोटीशी डॉली, त्यामध्ये तुम्हाला जर मोती ओवायचा असेल तर अशाच पद्धतीने मोती ओवण्याची पद्धत आहे. तुम्हाला 1 mmची क्रोशा हुक लागणारच. आता मी 10-12 मोती ओवून ती माळ पूर्ण कशी करायची हे दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
हे बघा, माझी माळ बनवून झालेली आहे. टोटल 17 मोती मी ओवले आहेत. मोती ओवताना ऑड नंबरमध्ये ओवा, म्हणजे सेंटरला बरोबर एक मोती राहील. आता जॉईन कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे माळ हाताने सरळ करत पहिल्या टोकाशी यायचं आहे आणि पहिल्या साखळीमध्ये अशा प्रकारे जॉईन करायचं आहे. हे बघा, स्लिप स्टिच करायची आहे. हे बघा, जॉईन झाली. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. ही माळ मी जरा मोठीच बनवली आहे, त्यामुळे डोक्यातून घालताना त्रास होणार नाही, अगदी इझिली आपण घालू शकतो. आता हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते आपल्याला हाईड करायचे आहेत. अशा पद्धतीने क्रोशा हुकने एक एक धागा असा बाहेर काढायचा आहे चेनमधून आणि कट करायचा आहे. दुसरा धागासुद्धा त्याच पद्धतीने हाईड करून कट करा. मैत्रिणींनो, तुम्हाला ही माळ आवडली का? आवडल्यास लाईक कमेंट करा आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्ही माळा बनवा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा. Thank you.